विविध त्यांच्या समस्या आहे, ते आत्तापर्यंत शासन दरबारी काय काय केले ते मला तर माहीत नाही, पण मी नंदुभाऊ पवार, संत सेवालाल तांडा समृद्धी योजना महाराष्ट्र राज्य समिती सदस्य बोलतो मी, की माझे एकच आहे की माझा बंजारा बांधव जिथे जिथे असेल त्यांना न्याय देण्याचं काम माझं आहे. कारण मी पण ह्याच तालुक्याचा रहिवासी असून तर माझं कर्तव्य एवढंच आहे की कुठल्याही प्रकारचा कुठल्याही एस टी आरक्षण असो किंवा इथलं आरक्षण असो, यांचे प्रश्न असो, त्याच्यात कोणताही राजकारण न आणता माझ्या समाजाला व्यवस्थित न्याय कसा देता येईल हे माझे प्रयत्न राहील आणि मी कमी दिवसामध्ये यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल. कारण काय की माझा समाज एक देशामध्ये एक असा समाज आहे, माझा बंजारा समाज, की प्रथमतः माझा समाजाचा विश्वास जो आहे तो पटकन्या कोणत्याही व्यक्तीवर असतो, पटकन्या विश्वास करतो. आणि माझा भोळा समाज आहे, गरीब म्हणत नाही मी. या देशामध्ये दोनच जात आहे, एक आहे गोर आणि दुसरी आहे कोर. या दोन जातीमधला श्रेष्ठ समाज जर असेल तर माझा बंजारा समाज आहे, तो गोरमाटी आहे. तर गोरमाटी समाजाचा जो प्रश्न असेल तिथे नंदुभाऊ पवार कधी पण हमेशा हजर असेल. आणि तुम्ही पाहत असता आज मी आरक्षण मुद्द्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतोय आणि उद्या पोहरादेवी येथे होणारा कार्यक्रम सर्व राजकीय नेते, पुढारी, सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, संत, महंत, धर्मगुरू यांना सर्वांना सर उद्या निमंत्रित केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की दादा भावांनो सगळे तिथं या आणि माझ्या समाजाला जो एस टी आरक्षणचा मुद्दा जो जरांगे पाटलाच्या माध्यमातून उघड झालेला आहे, याच्या अगोदर पण आपला आरक्षणचा मुद्दा होता, पण आपण लोक झोपलो होतो किंवा आमची काही गलती असेल, आम्हाला काही अभ्यास नसेल. पण आज जी परिस्थिती झाली आहे, कुठलाही टी व्ही चॅनल जर पाहिला तर एकच चॅनलवर न्यूज येते, बंजारा आरक्षण, एकच मिशन बंजारा आरक्षण. त्याबद्दल उद्या पोहरादेवी येथे सकाळी अकरा वाजता समाधीस्थळ, रामराव बापू समाधीस्थळ इथे कार्यक्रम होणार आहे. सर्वांनी यावं अशी मी विनंती करतो आणि या खंबाळा तांड्याला जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न मी माझ्या स्वखर्चाने, स्वमनाने, स्वप्रेमाने करेल अशी मी ग्वाही देतो. तुमचा नंदुभाऊ पवार. जय सेवालाल.